शृंगारतळी येथे मोफत आरोग्य व रक्तदान शिबिर शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं आयोजन. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीनं शिवसेना गुहागर विधानसभा समन्वयक विपुल लक्ष्मण कदम आयोजित मोफत आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर भवानी सभागृह, शृंगारतळी, पालपेणे रोड येथे आयोजित करण्यात आले. या मोफत आरोग्य शिबिराचं उद्घाटन शिवसेना गुहागर विधानसभा समन्वयक विपुल लक्ष्मण कदम यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी तालुका प्रमुख दीपक कनगुटकर, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशिकला वाडकर, वैद्यकीय मदत कक्ष संस्थापक अध्यक्ष, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत केंद्र कार्यालय प्रमुख मंगेश चिवटे, वैद्यकीय मदत पक्षाचे रामराव राऊत, कल्याण उपशहर प्रमुख गणपती कांबळे, भाजप तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष सुरेश सावंत, बाबाशेठ तांडेल, ॲडव्होकेट संतोष आगरे, प्रल्हाद विचारे, महेश जामसुतकर, बबलू आगरे, संतोष सावरकर, आत्माराम मोरे, निलेश मोरे, अमरदीप परचुरे, रोहन भोसले, जोशना काताळकर, मिलन कनगुटकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीनं तसेच शिवसेना गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम यांच्या सहकार्याने तालुक्यातील रुग्णसेवेसाठी रुग्णवाहिका देण्यात आली. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा पार पडला. रुग्णवाहिकेचा शुभारंभ विपुल कदम यांच्या हस्ते करण्यात आला. या शिबिरादरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण उपस्थित होते. सूत्रसंचालन वकील संतोष आगरे यांनी केलं, तर शेवटी आभार तालुका प्रमुख दीपक कनगुटकर यांनी मानले. या आरोग्य शिबिरामध्ये शेकडो गरजू नागरिकांनी लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.